विद्यार्थ्यांनो, आपण मागच्याच तासाला बघितलेलं आहे, हे 16 महाजनपदांचं नाव मी उच्चारले होते. त्याचबरोबर 16 महाजनपदातील 4 जे अधिक बलशाली होते ते कोसल, वत्स, अवंती आणि मगध यांचा आपण अभ्यास केलेला होता. मगधमध्ये कसे विलिनीकरण झालं हेही पाहिलं आणि मगधचा जो राजा होता बिंबिसार याने गौतम बुद्धांचं अनुयायीकरण किंवा शिष्यत्व पत्करलं आणि बौद्ध धर्म स्वीकारला. इथपर्यंत आपला अभ्यास झालेला होता. बघा, मगध साम्राज्याचा उदय हा आपल्याला आता पुढचा अभ्यास करायचा आहे. मग मगध साम्राज्याचा आपण विस्तारित अभ्यास करू. बिंबिसाराचा जो मुलगा होता अजातशत्रू यानेही मगधाचा विस्तार करण्याचे धोरण स्वीकारले. बिंबिसार याने सुद्धा अवंती याचं विलिनीकरण केलं आणि अवंती नगरी त्याच्यात विलीन झाल्यानंतर मगधचं साम्राज्य विस्तारलं. त्याचबरोबर त्याचा जो मुलगा होता अजातशत्रू नावाचा, तो सुद्धा त्याच्याच धोरणाचा होता. साम्राज्य विस्तार हे त्या काळातील लोकांचं ध्येय असायचं. बघा, त्यांना काही दुसरं ध्येय नसायचं राजे लोकांना, तर त्यांना साम्राज्य विस्तार, ज्या राजाच्या सीमा जास्त विस्तारलेल्या तो राजा हा बलशाली ठरतो किंवा त्याचं सार्वभौमत्व सिद्ध होतं असं त्यांना वाटायचं आणि त्यामुळे सीमा विस्तार करण्यासाठी आणि आसपासचा प्रदेश घेण्यासाठी हे लोक सतत प्रयत्न करायचे. या अजातशत्रूने सुद्धा मगधचा विस्तार करण्याचं धोरण ठेवलेलं होतं. त्याने पूर्वेकडील अनेक गणराज्यांवर आक्रमण करून ते जिंकून घेतले. अजातशत्रूच्या काळात मगधची भरभराट झाली. व्यापार वृद्धी, शिक्षण, कला या सर्व गुणांना त्याने खूप वाव दिला. त्याने बौद्ध धर्म स्वीकारला होता. गौतम बुद्धांच्या महापरिनिर्वाणानंतर अजातशत्रूच्या कारागृहात राजगृह येथे बौद्ध धर्माची पहिली संगीती म्हणजेच परिषद झाली होती. ज्यावेळेस गौतम बुद्धांचं महापरिनिर्वाण झालं त्यानंतर अजातशत्रूने पहिली धर्मसभा म्हणजे बौद्ध धर्माची पहिली सभा परिषद ही राजगृह येथे भरवली होती आणि धर्मप्रसार करण्याचं कार्य करण्यास मदत केली होती. अजातशत्रूच्या काळात मगधच्या पाटलीग्राम या नव्या राजधानीचा पाया घातला गेला. पुढे हेच पाटलीपुत्र या नावाने प्रसिद्ध झाले. पाटलीपुत्र आजच्या पाटणा शहराच्या परिसरात असावे. आज पाटणा शहर जे आहे बिहारचे राजधानी, तर ही त्यावेळेस पाटलीपुत्र या नावाने आसपासच्या प्रदेशातच असावी असं मानले जाते. अजातशत्रूनंतर होऊन गेलेल्या मगधच्या राजांमध्ये शिशुनाग हा महत्त्वाचा राजा होता. त्याने अवंती, कोसल आणि वत्स ही राज्ये मगधला जोडली. उत्तर भारताच्या जवळजवळ सर्व प्रदेश मगधच्या अंमलाखाली आला होता. अशा रीतीने मगध साम्राज्य आकाराला आले आणि एक सामर्थ्यशाली बलाढ्य असे साम्राज्य म्हणून मगधचा उदय झालेला होता. वत्स, कोसल आणि अवंती हे मोठे साम्राज्यसुद्धा त्याला मिळालेले होते आणि मगध हे सामर्थ्यवान असे राज्य उदयाला आलेले होते.
आता मगध साम्राज्याचे नंदराजे यांचा आपण अभ्यास करू. इसवी सन पूर्व 364 ते 324. बघा, आपण आता मागे मागे येतोय हा, म्हणजेच 1000 ते 600पर्यंत आलो होतो. हा पूर्वीचा कालखंड. आता आपण इसवी सनपर्यंत यायचा प्रयत्न करतोय. इसवी सन पूर्व 364 ते 324, म्हणजेच आजची जी इसवी सनाची कालगणना आहे त्याच्या पुढचे 324 वर्षाचा आपण अभ्यास करतोय. या काळात मगध साम्राज्यावर नंद राजांची सत्ता होती. एका मोठ्या साम्राज्याला आवश्यक अशी शासन व्यवस्था नंदराजांनी निर्माण केली. पायदळ, घोडदळ, रथदळ, हत्तीदळ असे चतुरंग दळ त्यांच्या पदरी होते. त्यांनी वजनमापांची प्रमाणबद्ध पद्धत सुरू केली. हा प्रश्नसुद्धा विचारला जातो की वजनमापांची प्रमाणबद्ध पद्धत कोणी सुरू केली? तर नंदराजांनी सुरू केली. नंद घराण्याच्या शेवटच्या राजाचे नाव होते धनानंद. त्याच्या काळापर्यंत मगध साम्राज्याचा विस्तार पश्चिमेकडे पंजाबपर्यंत झाला होता. धनानंदाच्या कारकिर्दीत चंद्रगुप्त मौर्य या महत्त्वाकांक्षी तरुणाने पाटलीपुत्र जिंकून घेतले आणि नंद राजवटीचा शेवट केला आणि मौर्य साम्राज्याचा पाया घातला. अशा पद्धतीने चंद्रगुप्त मौर्य याने या नंद घराण्यावर आक्रमण केले, मगध साम्राज्यावर आक्रमण केली आणि मगध जिंकून घेतले, पाटलीपुत्र जिंकून घेतलं आणि मौर्य साम्राज्याचं मगधचं विलिनीकरण कशात झालं? मौर्य साम्राज्य म्हणून उदयाला आले. पुढील पाठात आपण मौर्य साम्राज्याच्या उदयाच्या काळात भारताच्या वायव्य आणि पश्चिम भागात झालेली परकीय आक्रमणं यांचासुद्धा अभ्यास करणार आहोत. ज्यावेळेस मौर्य साम्राज्य उदयाला आलं त्यावेळेसच वायव्येला, पश्चिमेकडे इतर परकीय शत्रू कुरबुरी करायचे, आक्रमण करत होते आणि अशी अस्थिर अशी स्थिती भारतातली होती. हा जो भारताचा इतिहास आहे आपला, हा खूप फार पूर्वीचा आहे. भरपूर लोकांनी, वेगवेगळ्या राजांनी आक्रमणं केलेले आहेत. परकीय प्रवासीसुद्धा भारतात आलेले आहेत. जर अभ्यास केला तर खूप रोमांचकारी असा आपला इतिहास आहे. इसवी सन पूर्व कालखंडापासूनचा जर इतिहास पाहिला तर आपल्याला खूप छान वाटतो आणि खूप आनंददायीसुद्धा असं हे वर्णन आहे. तसेच मौर्य साम्राज्याची सविस्तर माहितीसुद्धा आपण पुढच्या पाठात घेणार आहोत. आता विद्यार्थ्यांना तुम्हाला माहीत आहे का 16 महाजनपदांची नावे, प्राचीन नावं आणि आधुनिक नावं, म्हणजे तुम्हाला प्राचीन काळात त्याला काय म्हणायचे आणि आता काय म्हणतायत. तर काशीला म्हणायचे बनारस, कोसल म्हणजे लखनौ, मत्स्य मल्ल म्हणजे काय गोरखपूर, वत्स म्हणजे अलाहाबाद, वेदी म्हणजेच काय तर कानपूर, कुरु म्हणजे दिल्ली, कुरुक्षेत्र हा ना आलेला आहे ना शब्द महाभारतामध्ये, कुरु ह्या शब्द कुठला आहे मग दिल्ली, त्याला दिल्ली म्हणायचे. पांचाल नरेश आठवतं ना, पांचाल म्हणजेच रोहिलखंड. मत्स्यदेश म्हणजेच जयपूरचा प्रदेश. शूरसेन मथुरा. शूरसेन कोण होता आठवतं का? शूरसेन हा कृष्णाचे आजोबा होते.
अश्मक म्हणजे औरंगाबाद महाराष्ट्र, अवंती म्हणजे उज्जैनी, अंग म्हणजे चंपा पूर्व बिहार, मगध दक्षिण बिहार, वृज्जी म्हणजेच उत्तर बिहार आणि गांधार म्हणजेच पेशावर. गांधारचा कोण होता? मामा शकुनी महाभारतातला. कंबोज म्हणजेच गांधारजवळचा प्रदेश. असे हे विविध 16 महाजनपद हे इसवी सन पूर्व कालखंडामध्ये भारतात होते आणि त्यांचा अभ्यास आपल्याला जाणून घ्यायचा आहे, कारण हा आपल्या मातृभूमीचा अभ्यास आहे. आपल्या देशामध्ये कोणी कोणी राज्य केले, कोण कोण परकीय लोक येऊन गेले, ह्या सगळ्यांची तुम्हाला माहिती व्हायला हवी. यासाठी हा अभ्यास तुम्हाला सविस्तर दिलेला आहे. आता तुम्हाला एक काम करायचं आहे, हे सगळे जे तुम्हाला माहीत आहे का, हे जे आहे ना पहिल्या पाठापासून, ते सगळे तुम्ही वहीमध्ये करा, लिहा. पाठ क्रमांक 1, पाठ क्रमांक 2 या सगळ्यातले तुम्हाला माहीत आहे का हे महत्त्वाचे मुद्दे लिहा, कारण हे तुम्हाला सामान्य ज्ञानाला महत्त्वकारक ठरतील. अशा पद्धतीने ते लिहून मला त्याचे फोटोग्राफ्स टाका, ते तुम्ही लक्षात घ्या, पाठांतर करा. आणि धड्याखाली जे स्वाध्याय दिलेला आहे, प्रश्न क्रमांक 1, 2 सांगा पाहू दिलेला आहे, नंतर 3 जोड्या लावा आणि उपक्रम दिलेला आहे, हा तुम्ही वहीमध्ये सोडवायचा आहे. आता उपक्रममधली माहिती सांगते. तुमच्या परिसरातील किल्ल्याला भेट द्या व मुद्द्यांना अनुसरून माहिती मिळवा. किल्ल्याला भेट द्यायचा आहे आणि त्यातील महत्त्वाचे मुद्दे लिहायचे. तर किल्ल्यांचा प्रकार, आता राजवटीतील निर्मिती, किल्लेदार कोण होता आणि प्रमुख वैशिष्ट्य काय आहे हे सगळं लिहायचं आहे. किल्ल्याचा प्रकार याचा अर्थ तो वनदुर्ग आहे का जलदुर्ग आहे का भुईदुर्ग आहे, अशा पद्धतीने ते लिहायचं आहे. भारतीय लष्करात कोणकोणती दले आहेत याची माहिती मिळवा आणि खालील तक्ता पूर्ण करा. हे तिन्हीसुद्धा उपक्रमही सोडवायचा आहे. अशा पद्धतीने अभ्यास करायचा आहे. समजलं? अभ्यास करा. आणि या ठिकाणी आपलं सहामाही परीक्षेचं सिलेबस संपलेला आहे, पण अभ्यास हा सुरूच ठेवायचा आहे. पुन्हा मी परत परत घेत जाणार आहे. Okay, bye.